मी कविता, कविता किचनमध्ये आपले स्वागत आहे. मी बनवत आहे कॉर्न. हे वाटी भरून कॉर्न आहेत. मी अर्धा तांब्या पाणी टाकून उकडून घेत आहे. चला तर मग बनवूया corn recipe. हे पहा, गॅस चालू करून घेतला आहे. कॉर्नमध्ये आता अर्धा तांबे पाणी घालूया आणि 5 मिनिटासाठी उकडून घेऊया. corn recipe जशी उसळ बनवतो ना तशी कॉर्नची उसळ बनवूया. चला तर पाहूया 5 मिनिटांनी. हे पहा, कॉर्न उकडून झालेत आपले. त्यासाठी लागणारे साहित्य: एक छोटा कांदा, कोथिंबीर, 1 चमचा हिरवं तिखट वाटलेले मोठं मोठं, 1 चमचा तेल, 1 चमचा जिरं. चला तर पाहूया रेसिपी. अर्धा चमचा मीठ. हे जे कॉर्न शिजलेले आहेत ना, दाखवते तुम्हाला. उकडल्यावर असं एक पुरणाची जाळी घेऊन यात काढून घ्यायचं. चला तर पाहूया corn recipe, corn उसळ. चालू करून घेतलंय. आता मी कढई ठेवली आहे. त्यात आपण एक मोठा चमचा असं तेल टाकून घ्यायचं अंदाजे. त्यानंतर 1 चमचा भरून जिरं टाकायचं अंदाजे. आता आपण कांदा टाकून घेऊया. कांदा लालसर होईपर्यंत आणि थोडीशी कोथिंबीर पण टाकूया, फ्राय करून घेऊया. छान लालसर झाला ना की आपली मस्त रेसिपी होते, फोडणी छान तयार होते. हे तिखट आहे ना वाटलेली हिरवी मिरची, हे अंदाजे असा एक चमचा भरून टाकायचं. हे पण छान फ्राय करून घ्यायचं. पाहूया 2 मिनिटांनी. हे पहा, खूप छान फ्राय झाली आपली हिरवी मिरची वाटलेली, कांदा, जिरं. आता हे एक चमच्याला थोडंसं कमी आहे नमक, हे पण टाकून घेऊया. गॅस स्लो करूया. आता आपले हे कॉर्न टाकून घेऊया. नाश्त्याला खूप छान रेसिपी झटपट होते. बनवून पहा माझ्या पद्धतीने. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिलेले बद्दल धन्यवाद. भेटूया उद्याच्या रेसिपीमध्ये. पाहूया 2 मिनिटांनी, दाखवते. हे पहा, 2 मिनिटं झाले, झाकून ठेवले होते मी. उकडलेले आहेत आपले कॉर्न, त्याच्यामुळं 2 मिनिटात लगेच फ्राय होतात. बनवून पहा माझ्या पद्धतीने. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. अशा प्रकारे कोथिंबीर घालूया आणि आता आपण गॅस बंद करून ठेवूया आणि 2 मिनिटं झाकून ठेवूया.
हे पहा, 2 मिनटं झालेत. वाव, किती छान झालेत आपले कॉर्न. कॉर्न उसळ तयार आहे. माझ्या पद्धतीने बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. भेटूया उद्याच्या रेसिपीमध्ये. बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आवडला तर कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जी घंटी आहे ती बटन दाबा, त्याच्यामुळे तुम्हाला माझे पटकन येतील सगळ्या रेसिपी. मी रोज रेसिपी बनवते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. बाय. हे पहा, मी आता घेतलेली आहे कॉर्नची उसळ. खाऊन दाखवते तुम्हाला कशी लागते ती. वाव, खूप छान टेस्टी टेस्टी लागते. माझ्या पद्धतीने बनवून पहा. बाय.